वेळ हवा तर मस्त आहेत ना.
काय नाही सांगितलं तुम्ही.
सर्व माझ्याकडे नसतात ना.
हां, चिकन विकन का.
आता धार बीर करून ठेवून द्यायला लागेल त्याला.
मूर्त्या वगैरे पण छान आहेत बघ.
तेच तर म्हटलं ना, तेव्हा ते खूप सुंदर आहे ते.
हे काय फ्रेम आहे का?
ते माहिती.
काही गोष्टींना वेळ हवा तर मस्त आहेत ना.
चांगलं आहे.
एकच फ्रेम आहे ह्याच्यामध्ये स्वामींची, दाखवा ना जरा.
एवढी साईज मध्ये असेल तरी चालेल, त्याच्यात मोठी असेल तरी चालेल, एवढ्या साईज मध्ये.
हां, बघून अशी आवडली पाहिजे अशी. किती छान आहे बघा.
बघ,
मस्त आहे, छान आहे, छान आहे.
दोन आहेत त्या
सेम आहे अशी, वेगळी नाही थोडीशी.
तीन हे बघ ना, त्या तीन वेगळ्या आहेत त्या.
तर हे बघा, इथे आम्ही आलो होतो प्रार्थना मार्टमध्ये, घेतलं थोडंसं सामान आणि आता निघालो बाजारात. चला, गाडी खुलली आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आजच्या व्लॉगची सुरुवात केलेली आहे संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे मंगळवारचा बाजार होता ना आमच्याकडे आज, त्याच्यामुळे मग संध्याकाळच्या वेळेस आम्ही गेलो होतो बाजारामध्ये. तर मगाशी तुम्ही बघा ज्या फ्रेम वगैरे बघितलं ना, तर एका मार्टमध्ये आम्ही गेलो होतो, तर तिथे ते गिफ्ट काउंटर वगैरे होतं त्या साईडला. मग खूप छान छान अशा वस्तू म्हणजे होतं तिथे, पण असं खूप छान वाटलं म्हणून मग आम्ही बघितलं त्या थोड्याशा वस्तू आणि मग तिथून बाहेर पडलो. नंतर आम्ही गेलो मार्केटमध्ये, 2-4 वस्तू खरेदी करायच्या होत्या, बाजारात त्या घेतल्या. नंतरला माझं आयब्रो वगैरे पण करायचं होतं, म्हणजे पार्लरमध्ये पण मला जायचं होतं. गेले 2 महिने झाले, हां 2-2.5 महिने झाले असतील आयब्रो केलेलं नाही, त्याच्यामुळे चेहरा अगदी वेगळाच दिसत होता. त्याच्यामुळे गेले मी आज पार्लरमध्ये आणि आयब्रो केला आणि मग तिथून निघालो आम्ही जायला फणस गावामध्ये. तर कासावर्ड्यावरनं गाडी कुणालच्या बाबांनी आतमध्ये घातली, मग तिकडनं जायला पण रस्ता आहे. तिथे गेलो तर वस्तू की नाही तयार नव्हता झालेला आमच्या, म्हणजे वस्तू कशा तयार झाल्या होत्या पण त्याच्या मुठी लावतात ना, त्या मुठी लावलेल्या नव्हत्या. त्याच्यामुळे पुन्हा आम्हाला मग म्हणजे त्याच्या बाजूच्याच गावामध्ये एक दुकान होतं, तिकडे जावं लागलं. आणि हा छोटा मुलगा बघा दिसतोय ना माझ्यासोबत, तो त्यांचाच नातू होता, तर तो आला होता आमच्यासोबत. मग त्यांनी आम्हाला त्या मुठी म्हणजे कशा पाहिजे काय त्या दाखवण्यासाठी तो आला होता. मुठी घेतल्या आम्ही आणि मग पुन्हा आम्ही त्या दुकानामध्ये गेलो, तिथेच आम्हाला बराच वेळ गेला.
काय हवं? बसा खाली, बसा खाली. घरी आल्यानंतर बघा ह्या दोघांचं, दोघं जण झोपले होते, आता मी आली तसे उठलेत दोघं जण. चला हां झोपा गपचूप, मी खाऊ देते. हा वाघ्या खाऊ देते मी, नाही देते त्यांना बनवून काहीतरी. तर खूप उशीर झाला घरी येईपर्यंत, म्हणजे 7, 7:15 झाले, म्हणजे अंधार झाला आहे बाहेर. तिथे आम्ही गेलो होतो ना ते लोहारांच्या इथे, तिथे थोडासा वेळ गेला, एक 10-15 मिनटं तिथे थांबावं लागलं. तर सगळ्या वस्तू आपल्याला मिळालेल्या आहेत. मी दाखवते तुम्हाला काय काय वस्तू आपण तयार केल्या ते, आणि थोडंफार सामान आणलं ते पण. चला सगळ्या आधी चहा पिऊन घेते, भाग्या शेरूला जरा खाऊ देते. खाऊ म्हणजे थोडंसं ताक तयार करते आणि त्यांना देते प्यायला. बाहेरून आल्यानंतर दोघांना खाऊ लागतो ना, तर मी आता काय केलं, ताक तयार केलं आणि त्याला दिलेलं आहे. मग समाधान असं, म्हणजे काहीतरी खाऊ दिलं आहे तर समाधान असतं त्यांना. असं आहे दोघांचं. झालं बा, शेरूचं झालं खाऊन. चला आता सामान काय आहे ते दाखवते तुम्हाला. आता गाई करायची आहे शेरू, आता गाई करायची. हां गाई करा, चला. वाघ्याच्या बाऊलकडे नको बघू, गाई करा चला. दोघं पण ना गाढ झोपेत होते मग अशा आम्ही आलो तेव्हा. तर सामान बघा तुम्हाला मी दाखवते. बाजारातनं काय जास्त घ्यायचं नव्हतं आम्हाला. हे फक्त कांदे, बटाटे आणि हे लिंबू घेतले, मिरच्या थोड्याशा घेतल्या आणि आलं वगैरे, टोमॅटो आणि ही सुकी मच्छी, इतकंच. आणि हे थोडंसं वाण सामान म्हणजे डाळी, साखर वगैरे, देवाची अगरबत्ती संपले त्याच्यामुळे ते घेतलेलं आहे, आणि शॅम्पू वगैरे, कपड्याचं साबण आणि हे 2-4 मॅगीचे पॅकेट.
मुख्य बाजार.
मुख्य गोष्टी बघा ह्या आहेत. ह्या हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं ना त्यांना, कधी आपण गेलो 4 दिवसापूर्वी ना काहीतरी फणसगाव,
गेलो ना, ते बनवायला दिलं होतं तेव्हा दाखवलं होतं. दाखवलं म्हणजे वस्तू थोडी दाखवलेली.
ते पोलाद दिला होता ना आपण बनवायला.
आपण पोलाद दिलं होतं बनवायला.
हां तर वस्तू बघा ह्या 4 आता बनवून आपण आणलेल्या आहेत. 2 कोयते, एक कुऱ्हाड.
आणि हा एक तसाच छोटा सुरा.
सुरा बघू दे, सुरा बघू दे. हां हा हा सुरासारखाच झाला हा.
हा मग तेच सुरी बोलत आहे त्यांच्या.
ती लोकं काय बोलवते, सुरी बोलतात ती लोकं, पण हा ह्यालाच सुरा म्हणतात. हा एकदम मजबूत आहे हा एकदम.
मग मग तेच तर म्हटलं ना, तयार झाला तुला.
आणि कुऱ्हाड बघा ही आता ह्याला ना हे बसवणार, काय त्याला म्हणतात, लाकडू ना, बांबू बसवणार.
बूट बसवायची आपण. हा,
ह्या 4 वस्तू आता आपल्या झालेल्या आहेत. झाडं बिडं म्हणजे लाकडं बिकडं तोडायला आपल्याला खूप कामाला येईल.
हे झाल्या इथं आपल्या घरच्या पाट्याने बनवल्या आहेत आपण. ओजी पाठा बघ, पाठा वापरलेला बघ कसं कळलं. हे बघ इकडे बघ, पोलाद बघ कळतं.
शायनिंग आहे. चला झाल्या ह्या वस्तू गरजेच्या असतात, लागतात ह्या वस्तू. कोयतं, खुरपं, कुऱ्हाड हे पाहिजेच वस्तू. तो सुरा आता कुठे वापरणार पण, घरात का?
बा सुरा जिथे वापरतात तिथे घरात काय बा तुम्हाला आपण काय मटण बिटन आणलं तर ठीक आहे.
हां, चिकन बिकन का.
आता धार बीर करून ठेवून द्यायला लागेल त्याला.
अच्छा, हां हां.
काय आपण कसं आपल्याकडे सुऱ्या आहेतच ना.
हां,
एवढा एवढा वजन सुऱ्याने भाजी का मच्छी बिच्छीसाठी ठीक आहे.
मच्छी बिच्छी कापायला बरं आहे. मग तो हा घरातच राहते, बाहेर नको मग.
त्याला बाहेर नाही ठेवायचं, घरातच ठेवायचं, घरातलीच वस्तू आहे.
हां चालेल, मग ठेवा आता जागेवर चांगला कुठंतरी.
हे आता सध्या इथेच राहू दे मग,
हां, तर कोपऱ्यात जाऊ दे त्या डब्याच्या साईडला.
नंतर त्याला बघूया.
ते दुसरे वेगळे आहेत ना ते, मग दोन्ही मिक्स नको व्हायला.
नाही नाही, ते आहेत ना ते वापरायचे तर आपल्याला जरुरी जर मोठी लाकडं कापायची असेल, कापायला गेलो ना बाद नाही ते तरच काढायचं कोणत्या आता यूज हे छोटे मोठे घरच्या इकडं काम करायला हेच वापरायचे, घरात आहेत ते.
हां, कुठले हे नवीनवाले ना. आम्हाला असं वाटलं की आम्ही येऊ लवकर, पण उशीरच झाला तिकडे, थोडासा उशीर झाला, त्याच्यामुळे मग अंधार झाला माझा येईपर्यंत. आता पटकन ना जेवण करून घेते. जेवणाचं काय डाळ भात करायचं आहे आणि चटणी बनवायची, म्हणजे दाल पालक असतं ना, ते पालक आपल्या बागेतून काढायचं आहे. आता अंधार झाला आहे, तर कुणालच्या बाबांना सांगते पटकन काढून द्यायला. त्या साईडला लाईट आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे काही चिंता नाही, उजेड असतो तिथे असं. तर हे थोडंफार सामान आहे ना, ते आता भरून ठेवते. खरं म्हटलं तर ना डीमार्टमध्ये जायचा विचार चालू आहे एक दोन दिवसामध्ये, पण सध्या जरा थोडेसे बिझी, त्याच्यामुळे मग राहून गेले. पण पुढच्या आठवड्यापर्यंत डीमार्टला एक फेरी होईलच, कारण हे असं सामान आता कसं थोडं थोडं संपत आलं ना घरातलं, मग ते असं थोडं थोडं आणायचं म्हटलं ना की जमत नाही आम्हाला. ते एकदम सामान भरायची सवय असली ना की मग असं नको वाटतं असं. पण ह्या मार्टमध्ये मी पण आता पहिल्यांदाच गेली होती. ठीक आहे, चांगलं आहे, पण असं थोड्या थोड्या वस्तू घेऊन चालणार नाही आपल्याला असं. त्याच्यामुळे बघू आता पुढच्या आठवड्यापर्यंत डीमार्टमध्ये जायचा विचार आहे. रत्नागिरीलाच जाणार गेलं तर रत्नागिरी बरं पडतं असं. चला आता हे सामान जरा भरून ठेवते आणि पटकन जेवणाला लागते. तर सगळ्यात आधी दिवाबत्ती करून घेतली आणि त्याच्यानंतर इथे जेवणाला बघा मी सुरुवात केलेली आहे. कुकर तयार करून घेतला डाळ भाताचा. डाळीमध्ये टोमॅटो टाकलेला आहे आणि हिरवी मिरची टाकले, म्हणजे दाल पालक बनवायचं ना म्हणून मग मिरची वगैरे मी टाकलेली आहे. तुरीची डाळ आहे ती. कुकर तयार झाला आणि त्याच्यानंतर डबे थोडेसे रिकामे करत होते, सामान भरण्यासाठी, म्हणजे डाळी वगैरे भरायचे होते ना म्हणून डबे रिकामे करत होते. तर एका डब्यामध्ये बघितलं तर उडदाची डाळ बघितली, म्हणजे खूप कमी प्रमाणामध्ये होती, पाऊण वाटीच होती. म्हटलं ती रिकामी करून घेते, म्हणजे डबा पण घासून होईल आणि म्हटलं ह्याचं पीठ वगैरे तयार होईल ना डोशाचं किंवा इडलीचं. त्याच्यामुळे 1.25 वाटी तांदूळ घेतले आणि पाऊण वाटी डाळ घेऊन स्वच्छ धुवून घेतलं आणि मग इथे भिजत घातलं. म्हणजे असं आपण जेव्हा काम करायला घेतो ना तर एक एक गोष्टी मग लक्षात येतात, त्याप्रमाणे मग करत जायचं. साय सकाळपासून काढून ठेवली होती फ्रीजरमधनं बाहेर, तर तिला आता विरजण लावून ठेवलं दह्याचं. खरं म्हटलं तर मी ना लोणी वगैरे ना डायरेक्टच करायची, असं विरजण वगैरे नाही लावायची. पण तुम्हा सर्वांनी मला बऱ्याच वेळा सांगितलं आहे की ताई विरजण लावून लोणी काढ. तिथपासून मग आता मी विरजण लावायला सुरुवात केलेली आहे. तर आज म्हटलं मी आता करतेच आहे तर तुम्हाला पण दाखवते की तुम्ही ज्या ज्या गोष्टी मला सांगता ते सगळं मी करते <laughs> आणि आवडतं मला असं. तर इथे विरजण लावून झालं, ते साईडला केलं आणि त्याच्यानंतर ज्या डाळी वगैरे आणल्या होत्या ना ते इथे भरायला सुरुवात केली आहे. म्हणजे सामान कसं घरामध्ये आहे थोडंफार, पण मला सवय कशी की अगदी संपेपर्यंत म्हणजे डबा पूर्ण खडखडाट होईपर्यंत थांबायचं नाही. म्हणजे जेव्हा आपल्याला माहिती असतं की एक 8 ते 10 दिवस अजून आहे सामान संपायला, तर त्या आधीच मी थोडंसं ना आणून ठेवते. म्हणजे सारखी अशी मनामध्ये धाकधूक लागते की नाही संपवायचं नाही, संपवायचं नाही. आणि असं घरातला पूर्ण डबा पण रिकामी झालेलं चांगलं नसतं ते आपल्या घरासाठी. त्याच्यामुळे आपलं घर जर का धनधान्याने भरून ठेवायचं असेल तर अशा प्रकारे किचनमधलं जे आपलं सामान असतं ना, म्हणजे डबे आहेत ना, कधीच रिकामी करायचे नाही, कोणताच डबा नाही. त्याचे डाळी वगैरे बघा भरून ठेवलेल्या आहेत मी. आणि तुरीच्या डाळीमध्ये ह्याची मुगाची डाळ आहे ना मिक्स केली, म्हणजे दोन्ही डाळी जर का मिक्स करून आपण डाळ बनवली ना की मस्त असं घट्ट आहे ना डाळ वगैरे तयार होऊन जाते. आणि साखर वगैरे पण होती तरी पण डब्यामध्ये काढून ठेवली. सगळं सामान जे आहे ते साईडला करून ठेवलं. कांदे बटाटे आणले होते ना ते इथे मी आता भरायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे अगोदरचे पण कांदे बटाटे होते ते वेगळे ठेवले, म्हणजे एकत्र मिक्स नाही केलं मी. आणि आत्ता जे आणले होते ना आज ते असे वरच्या ह्याच्यामध्ये खाण्यामध्ये टाकून ठेवले. लसूणसुद्धा होती घरामध्ये. म्हणजे घरात कसं सामान असतं तरी पण मी एक्स्ट्रा घेऊन येते, कारण घर रिकामी नाही करायचं, ही माझी पहिल्यापासूनची सवय. आणि जे काही एक्स्ट्राचं सगळं सामान होतं ना त्या ट्रॉलीमध्ये ते सगळं साईडला करून घेतलं आणि ते सुद्धा भरून टाकलं मी. आणि त्याच्यानंतर कुकर तोपर्यंत झाला होता आणि कुकर साईडला केला. आता म्हटलं कुकर थंड होईपर्यंत पटकन आहे ना चटणी बनवून घेऊया. तर तव्यावरती टोमॅटो असे बघा तुकडे करून घेतलेले, एक तीनच टोमॅटो घेतले मी आणि त्यात तेल टाकलेलं आहे. तवा चांगला ना असा गरम झाला होता आणि नंतरला टोमॅटो आपल्याला ते भाजून घ्यायचे. लसूण घेतलेले भरपूर आणि हिरवी मिरची तीसुद्धा भरपूर अशी घेतलेली आहे. म्हणजे चटणी कशी तिखट असेल तर कसं बरं वाटतं. मला असं वाटतं की ह्या मिरच्या तिखट असतील पण जरा कमीच तिखटाच्या ह्या मिरच्या होत्या. चांगलं असं खरपूस भाजून घेतलं स्लो गॅसवरती आणि त्याच्यानंतर जरा एक 5 मिनटं की नाही मी थंड करत ठेवलं होतं. दाल पालक बनवायचं होतं पण दाल पालकचं प्लॅनिंग झालं कॅन्सल, कारण कुणालच्या म्हणाले की चटणी बनवतेस ना तर दाल पालक नको बनवू, चटणी चालून जाईल. आणि दुपारची पण थोडीशी भाजी होती, म्हणजे दुपारी वांग्याचं भरीत केलं होतं आणि त्यातली भाजी थोडीशी उरलेली होती, त्याच्यामुळे मग त्यांनी सांगितलं की नको बनवू दाल पालक, त्याच्यामुळे मग चटणीच फक्त बनवली आहे, साधी फक्त डाळ बनवली. तर थंड झाल्यानंतर लसूण आणि मिरची जे आहे ते मिक्सरमध्ये अगोदर वाटून घेतलं आणि त्याच्यानंतर टोमॅटो आहे ते टाकले आणि वाटून घेतलं. जास्त असं बारीक नाही करायचं, फक्त हलकासा मिक्सर आपल्याला फिरवायचा आहे. तुमच्याकडे जर का खलबत्ता असतो बघा ह्याचा दगडाचा, त्याच्यावरती केलं ना तरी पण छान होतं, पाट्यावरती पण छान होतं. मला पण त्यातच करायचं होतं पण वेळ माझ्याकडे आता कमी होता, त्याच्यामुळे म्हटलं नको मिक्सरमध्येच करूया, कारण खलबत्त्यामध्ये चटणी म्हणजे दगडाच्या ह्याच्यात बघा चटणी करतो ना एकदम भारी बनते चवीला.
तर इथे आता वाटून घेतलं जाडसर आणि फोडणी द्यायला सुरुवात केली आहे. त्याच तव्यावरती थोडंसं तेल टाकलं आहे, कढीपत्ता टाकला आहे, भरपूर सारा कांदा टाकला आहे. तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही जिरं टाका. जिरं की नाही मला चटणीमध्ये अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे इथे मी जिरं बघा नाही टाकलेलं आहे. आणि कांदा चांगला लाल झाला नंतर ती चटणी जी होती ना वाटलेली मिक्सरमधनं ती इथे टाकलेली आहे. जरा मिक्स करून घ्यायचं. पाणी अजिबात नाही घालायचं, कारण टोमॅटोला बघा पाणी सुटतंच ना. थोडासा गॅस इथे मी फास्ट ठेवलेला आहे. त्याच्यानंतर त्या चवीप्रमाणे मीठ घालायचं. थोडासा तिखट मसाला मी अजून टाकला आहे, कारण मला ना चटणी थोडीशी कमी तिखट वाटत होती. त्याच्यानंतर हळद टाकलेली आहे. आणि तुम्हाला जर का आवडत असेल तर कोथिंबीर पण तुम्ही टाकू शकता, पण मी इथे कोथिंबीर नाही टाकले, कारण चटणीमध्ये म्हणजे अशी टोमॅटोची वगैरे चटणी बनवतो आणि त्यात जर का कोथिंबीर टाकली ना तर चव की नाही पूर्ण थोडीशी चेंज होते, त्याच्यामुळे मग नाही टाकलं. चला सगळ्यांनी पटापट. तर ही बघा चटणी आता आपली झालेली आहे. गॅस आता मी बंद केला आहे. आणि डाळ आहे ना साधीवालीच बनवली, दाल पालक बनवायचं तर पण कॅन्सल करून टाकलं, त्याच्यामुळे साधी डाळ बनवलेली आहे. आता सगळ्यात आधी वाघ्याशोरला जेवायला देते. चला तुम्ही पण करून बघा ही चटणी. हॅलो, चला चंगू मंगू वाटच बघतात ते बघ. चला जेवायला चला वाघ्या.
थाली नाही वाजली त्यांच्या अजून.
झालं तुझं ऑफिस? हा लाव फॅन लाव.
त्यांच्या अजून थाली नाही वाजली.
हा हां, तर मी आणते जेवायला.
थाली नाही वाजली त्यांच्या अजून.
चल. हा त्या दिवशी होता ना पिक्चर,
तुला असं बघितलं नाही
बघितला कुठे?
कधी? त्या दिवशी?
नाही बघितलं आपण.
बघितला आहे ना.
हां, कुणाला चटणी खाऊन बघा कशी वाटली ते सांगा. तर हे बघा, हे टोमॅटो
कसली आहे?
हा बघ तू
चटणी बनवले, डाळ भात आणि ही वांग्याची भाजी ना दुपारची, आणि ही आपली चटणी टोमॅटोची.
खा आणि कशी आहे ती सांग.
भाकरी हवी होती, भाकरीवर छान लागली असती. चला जेवा आता. चला फायनली सगळं आवरून झालेलं आहे. खिडकी बंद करायची. ते बघा कुणाल, एकेकांची स्टाईल तर बघा आमच्याकडे झोपायची. हे बघा वाघ्या कसा झोपलाय, एकदम गाढ झोपलेला आहे, गाढ. <laughs> अंथरूण कुठं, गादी कुठे आणि वाघ्या कुठे बघा. आणि हा बघा हा शेट, <laughs> त्याची साखळी आता खोलायची, अंथरूण घालायचं बाकी आहे ना म्हणून खोललं नाही. शेट आहेत हे आमच्या घरातले. शेरू डोळे उघडे आहेत का? नाही, झोपेत आहे, झोपेत आहे. झोपा झोपा झोपा. चला कुणाल, चला अंथरूण घाला चला. वाजले बघ किती. सगळं काम होईपर्यंत हे बघा 10:30 वाजलेत. घड्याळ आपलं पुढे आहे, एक 5 का 10 मिनटं पुढे आहे. वाघ्या माझा गाढ झोपलाय पोर.
चला, झालं सगळं, आता झोपायची तयारी. शेवटचं काहीतरी काम असेल ते आता आठवण आली का ते करायचं. मला वाटतं कडधान्य काहीतरी भिजवायचं राहिलं आहे ते आता म्हणजे उद्याला भाजी काहीतरी हवी आहे ना. आज भाजी खाल्लेली आहे, दुपारी वांग्याचं भरीत केलं, आता चटणी केली, त्याच्यामुळे उद्यासाठी काहीतरी कडधान्य तर भिजत घालावं लागेल. तर ते थोडंसं आता घालते भिजत. तर चला मग ताईनं, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडलं असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.